बुलढाणा दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी SanjayRaut यांच्या पुस्तकावर थेट प्रतिक्रिया दिली आहे. कथा कादंबऱ्या वाचण्याचं वय राहिलेलं नाही, त्यामुळे मी हे वाचत नाही असं म्हणत त्यांनी राऊतांच्या पुस्तकाला डावललं. इतकंच नव्हे तर SanjayRaut काही फार मोठे नेते नाहीत, त्यांना सोडून द्या असं स्पष्ट वक्तव्यही त्यांनी केलं.
असं आहे, मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
तर महायुती ही जी आहे स्वबळावर निवडणूक लढणार आहे का आगामी?
मी कालच सांगितलं की महायुती महायुतीमध्येच लढेल. अपवादात्मक स्थितीत आम्ही वेगवेगळे लढलो तरी सामंजस्याने वेगळे लढू. एखाद्या महानगरपालिकेत किंवा एखाद्या जिल्हा परिषदेत वेगळं लढावं लागलं तरी सामंजस्य असेल, पण ओव्हरऑल आमची महायुतीच असेल.
साहेब, डीजी लोन 2 वर्षापासून रखडलेले पोलीस विभागाने.
नाही दिले आहेत, ऑलरेडी चालू केले.